महाराष्ट्रातील सर्वात सुंदर ३ घाट. हे घाट एवढे सुंदर आहेत की पावसाळ्यामध्ये स्वर्गासारखे दिसतात. चला तर जाणून घेऊया. सर्वात आधी येतो ताम्हिणी घाट. पुण्यापासून 50 ते 60 किलोमीटरवर असलेला हा घाट पावसाळ्यात अतिशय सुंदर दिसतो. डोंगरामध्ये वाहणारे धबधबे, रस्त्यावरचे धुके आणि हिरवगार निसर्ग हे सगळं पाहताना मन प्रसन्न होतं. ताम्हिणी घाटातून जाताना वाटेत अनेक पॉईंट्स आणि छोट्या छोट्या धबधब्यावर थांबून फोटो काढण्याचा आणि भिजण्याचा वेगळाच अनुभव मिळतो. नंबर 2, आंबोली घाट. आंबोली हा घाट सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोकण आणि बेळगाव यांना जोडतो. पावसाळ्यात हा घाट जणू धबधब्याचं साम्राज्य बनतो. सगळीकडे वाहणारे मोठमोठे धबधबे, हिरवीगार झाडी आणि सतत धुक्याचा अनुभव घेताना तुम्ही निसर्गाच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाहीत. या घाटाचा सर्वात प्रसिद्ध स्पॉट म्हणजे आंबोली वॉटरफॉल, जिथे हजारो पर्यटक पावसाळ्यात गर्दी करतात. थंड हवामान आणि सह्याद्रीच्या कुशीतील हा घाट तुम्ही एकदा तरी अनुभवायला पाहिजे. नंबर 3, भोर घाट. मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर भोर हा घाट खूपच प्रसिद्ध आहे. पावसाळ्यात या घाटातून जाताना नागमोडी वळणं आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहणारे छोटे मोठे धबधबे खूप बघायला मिळतात. भोर घाटाहून लोणावळा, खंडाळा आणि राजमाची पॉईंटकडे जाणं खूपच सुंदर वाटतं. यापैकी तुमचा आवडता घाट कोणता आहे हे मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच मराठी माहितीसाठी आपल्या Facts Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.